गरमीचा मोसम चालू झालेला आहे आणि आंबे भरपूर प्रमाणामध्ये येतात. चला, उन्हाळा कमी करण्यासाठी आज मी तुम्हाला झटपट होणारी दोन मिनिटात मँगो मस्तानी कशी करून दाखवायची, पुण्याची फेमस मँगो मस्तानी आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्हाला मी सांगते, ज्यावेळेला मी पुण्याला गेली होती ना त्यावेळेला मी मँगो मस्तानी तिथे पिली. म्हटलं आता सगळेजण थोडी काही तिथे पुण्याला जाऊन मँगो मस्तानी पिणार आहे, चला म्हटलं आपणच आपल्या व्हिडिओद्वारे दाखवायचं म्हटलं मँगो मस्तानी कशी बनवायची. खूप लवकर होणारी आणि झटपट होणारी, या दोन मिनटात तुम्ही मुलांना करून देऊ शकता. आंबे घ्यायचे, मोठे आंबे घ्यायचे आणि त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि नंतर काय करायचं, आपल्याला कापून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे आणि त्याचे आपल्याला छोटे छोटे असे पीसेस करायचे आहे. बघा या पद्धतीने पीसेस करायचे आहे किंवा तुम्ही चमच्याने सुद्धा काढू शकता, तसं काही नाही, कशाही पद्धतीने काढा, परंतु त्याचा गर आपल्याला काढायचा आहे आणि साल आपल्याला फेकून द्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने मी आता काढून घेत आहे. एका प्लेटमध्ये सुरुवातीला काढून घेत आहे. एकाच आंब्याचा करून दाखवणार आहे आणि साल मात्र आपल्याला फेकून द्यायची आहे. पूर्ण एका आंब्याचे आपले फोडी मी काढून घेतलेल्या आहे आणि नंतर काय करायचं, आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे. दोन चम्मच साखर टाकायची, जास्त साखर टाकायची नाही. किंवा आंबा जर आंबट असेल तर थोडं जास्त लागेल, पण हा आंबा गोड आहे म्हणून थोडी साखर टाकलेली आहे. आणि एक नंतर आपल्याला फ्रीजचं थंड दूध घ्यायचं आहे. एक किंवा दीड कप आपण दूध वापरायचं आणि मिक्सर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने फिरवायचं आहे, पूर्ण एक जीव झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आणि आता मँगोचा ज्यूस इथे रेडी झालेला आहे. मी एका भांड्यामध्ये काढलेला आहे. पूर्ण एका चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. आता सर्व करायच्या वेळेस कसं बनवायचं ते दाखवत आहे. ग्लास घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला आंब्याचे थोडे पीसेस टाकायचे खाली बुडामध्ये आणि नंतर मँगो ज्यूस टाकायचा जो आता आपण केलेला आहे आणि नंतर त्यावर आपल्याला आईस्क्रीम टाकायची आहे. आता इथे मी पिस्ता आईस्क्रीम वापरलेली आहे, तुम्ही व्हॅनिला आईस्क्रीम कोणतीही आईस्क्रीम वापरू शकता. ड्रायफ्रूट टाकायचे, काजूचे तुकडे, बदामचे छोटे छोटे तुकडे किंवा पेंड खजूर, जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता थोडे थोडे. नंतर आपल्याला परत एक लेअर अजून टाकायची आहे, अजून मँगो ज्यूस टाकायचा आहे आणि थोडी वरून जागा थोडीशी सोडून द्यायची आहे. परत आपल्याला आईस्क्रीम टाकायची आहे त्यावर.
आणि डेकोरेट करण्यासाठी परत आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आहे. जे आता आपण ड्रायफ्रूट टाकले ना तेच ड्रायफ्रूट टाकायचे आहे. काजू, बदाम, पिस्ता आणि त्यावर तुम्ही टुटी फुटीसुद्धा टाकू शकता. आणि परत मँगोचे पीसेस टाकायचे. बघा अशा पद्धतीने आपली मँगो मस्तानी झालेली आहे आणि तुम्ही सहज घरी करून देऊ शकता. बाजारामध्ये गेलं तर किती महाग भेटते नाही का, आणि इतकी सुंदर लागते ना खायला, काही विचारू नका. खूप टेस्टी आणि सुंदर, तुम्ही घरीच करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही जरी आवडला असेल ना, नक्की लाईक करा, शेअर करा, इतरांना शेअर करा. आणि जर माझे व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल, अजून सबस्क्राईब चॅनलवर केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मस्त प्या, आनंदी राहा.